आणि कदाचित तो आरोपी हा व्हिडिओ बघत असेल तर त्याला, नालायकाला, हरामखोराला लाज वाटायला पाहिजे की आज त्या माणसाला काय दुःख होतंय की आपण शेतकरी असताना आपण सुद्धा एका दाण्याचे हजार दाणे करतो आणि शेतकरी शेतकऱ्याच्या अशा जर गोष्टी जाळत असतील तर याच्यापेक्षा दुर्दैव काय आहे? नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. मी सध्या जागदरी, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा येथे आलो. आमच्या गावाजवळचंच गाव आहे. प्रभाकर सानप यांच्या शेतामध्ये जे कणस होते, मक्काचे होते का?
नाही, शाळूची.
शाळूचे कणस होते, ज्वारीचे, बैलगाडीमध्ये होते. ते बैलगाडीचं संपूर्ण पेटून देण्यात आलं. आता ते कोणातरी नराधम आपण ज्याला म्हणू शकतो त्यांनी ही घटना केलेली आहे. तर कसं झाला होता संपूर्ण प्रकार?
14 मार्च 2025ची रात्र 9 वाजता शेतातून आलो स्पीकर लावून रोयासाठी.
हा हा हा
तर त्याच्यानंतर सकाळी काकानं बघितलं, गाडी पूर्ण कंस खुडून गाडी बैलामध्ये भरलेले होते.
हा
तर भरल्याच्या नंतर बांधून गिंधून सगळं ठेवलेली होती. तर दुसऱ्याच दिवशी हार्वेस्टिंग, हा गोण्यामध्ये, दुसऱ्या दिवशी हार्वेस्टिंगला न्यायची होती.
गोण्यात बांधून ठेवले होते.
तर सकाळी काका 5च्या सुमारास गेले, तर त्याला आढळून आलं की पूर्ण गाडी बैल गोण्यासहित पेटून दिलेली दिसली.
पेटून दिले.
हा, तर त्यांनी सांगितलं, सकाळी 7-7:30च्या टायमाला आम्ही शेतामध्ये गेलो तर पूर्ण जळून खाक झालेली होती.
हा हा तुमचा मग ते पोलीस पंचनामा वगैरे झाला?
हा, हो, पोलीस पंचनामा झाला. त्याच्यानंतर तलाठी वगैरे त्यांनी बिन पंचनामा करून गेलेले आहेत.
तलाठ्याने काही मदत करतो म्हणाले?
नाही, तलाठ्यांनी फक्त पंचनामा करून गेलेत आणि सिंदखेडराजे इथं तहसीलदाराला निवेदन देतो म्हणून असं सांगितलेलं आहे.
अच्छा,
आर्थिक स्वरूपाची मदत कुठलीही नाही.
दुसऱ्या कोणा काही तुम्हाला भेट वगैरे दिली?
नाही, भेट वगैरे कोणीही दिलेली नाही तशी दुसरी.
बर. पोलिसांचं काय मत आलं?
पोलिसांचं हेच मत आलं की संशयित आरोपी कोणी असेल तर सांगा बुवा, आमचा तसा संशय कोणावरच नाही.
हां हां तुम्ही इतर काय काय घेता शेतामध्ये?
हा, शेतामध्ये jwari, गहू, कपास, तूर हे पै चारो चारो तर चारोचं उत्पन्न 21.5-22 क्विंटल एकरी आलेलं, 2 एकरामध्ये आलेलं आहे.
तूर कुठली लावली होती? आपला आता विषय झाला चारू. काय झालं, काय आलं उत्पन्न? 2 एकरामध्ये 10-10.5 क्विंटल एकरी.
हो, 10-10.5 क्विंटल एकरी.
बरं बरं. बघा तुम्ही चांगले उत्कृष्ट युवा शेतकरी आपल्यासोबत बसलेले आहेत आणि अक्षरशः त्यांच्या आईशी पण मी बोलत होतो की जेव्हा असं शेतमाल कोणीतरी अज्ञात व्यक्ती पेटून देतो, म्हणजे त्याला लावणी करा, लावणीपासनं काढणीपर्यंत स्वतःच्या मुलाप्रमाणे जपा आणि मग त्याच्यामध्ये आपलाच एखादा शेजारी पाजारी शेतकरी त्याला जाळून टाकत असेल तर किती दुर्दैव आहे, म्हणजे किती वाईट आहे. आणि अशा पद्धतीची घटना घडू नये यासाठी आपण सातत्यानं प्रयत्न करतोय. मग आमच्या रोड्याची घटना घडली, त्याच्या आरोपी पकडेपर्यंत आपण पाठपुरावा केला. मागे इकडं पेनटाकळीचं वय होतं, ते त्यांच्या कोणीतरी घरातल्याच व्यक्तीनं ते पेटून दिलेले अशी मला पोलीस स्टेशनवरनं माहिती मिळाली. आज पोलीस स्टेशनला गेलो होतो, यांचा सकाळी मला फोन आला, मी ठाणेदाराला भेटलो, ठाणेदाराची बाईट घेतली. तर सध्या शेतकरी शेतकऱ्यांच्या सुड्या जाळतायत किंवा चारा जाळतायत, कणसं जाळतायत, त्याच्या तक्रारी तुमच्याकडे प्राप्त होत आहेत, तर मग त्या संदर्भात पुढे काय कार्यवाही झाली?
साखरखेर्डा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अशा 2-3 घटना घडलेल्या आहेत. त्याबद्दल आम्ही संबंधित तक्रारदार यांचे गुन्हे दाखल केलेले आहेत. परंतु या घटना ज्या ज्या होतात, शेतकऱ्याची एखादी सोयाबीनची सुडी जाळणे किंवा कणसं जाळणे किंवा एखादा चारा जाळणे किंवा शेतीमालाचं नुकसान करणे किंवा इतर जे पायपाचं नुकसान करणे, या घटनामध्ये संबंधित तक्रारदार यांनी संशयित व्यक्तीचे नावं देणं अपेक्षित असतं. आम्ही त्यांच्याकडे वारंवार त्याबाबद्दल चौकशी करतो किंवा त्यांना विचारणा करतो, परंतु असे संशयित व्यक्तीचे नावं न दिल्यामुळे त्या घटना उघडकीस येत नाहीत आणि त्या संबंधित व्यक्तीचं मनोबल आणखी वाढतं आणि त्या घटना सातत्याने घडत आहेत. शेतकऱ्यांनी जर आम्हाला अशा प्रकारे त्यांचे कोणाशी वाद झाले असतील, भांडण असतील किंवा काही इतर व्यक्तींशी काही वाद झाले असतील की तो त्यांचं नुकसान करण्याची शक्यता असेल, तशा व्यक्तीचे नाव आम्हाला गोपनीयरित्या जर दिले तर आम्ही त्या घटनेचा छडा लावून संबंधित आरोपीवर कठोर कारवाई करण्यात येईल आणि अशा घटनाला आळा बसू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांना आमचं आव्हान आहे की बाबा ज्या काही नुकसानीच्या घटना घडत आहेत त्यामुळे त्या घटना संबंधित कोण करू शकतं याची नावं गोपनीय, म्हणजे मी साखरखेर्डा पोलीस स्टेशनला ठाणेदार आहे, आम्हाला गोपनीयरित्या दिली तरी कोणी नावं दिले हे उघड होणार नाही आणि संबंधित व्यक्तीवर आम्ही कठोर कारवाई करून जे गुन्हे घडतात त्याला आळा घालण्यासाठी प्रयत्न करू, अशी सर्व आम्ही शेतकऱ्यांना आवाहन करतो.
त्याच्यामध्ये जागदरीचा जो विषय झाला होता त्या संदर्भात काय कार्यवाही झाली पुढे?
जागदरीला एक ज्ञानेश्वर सानप म्हणून व्यक्ती आहे, त्यांची बैलगाडीमध्ये त्यांनी jwariचे कणसं ठेवलेले होते आणि ते कोणतरी अज्ञात व्यक्तीने जाळले म्हणून त्यांनी तक्रार दिलेली आहे. ती तक्रार आपण दाखल केली, त्यामध्ये गुन्हा दाखल करून त्या घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आला, आजूबाजूच्या लोकांकडे चौकशी करण्यात आली, परंतु जे शेत आहे ते बऱ्याच म्हणजे शेतशिवारापासून लांब अंतरावर आहे, तिथं जाण्याचा रस्ताही नाही आहे कुठला. त्यांनी संशयित व्यक्तीची काही आपल्याला नंबर दिलेले आहेत, त्याचा अनालिसिस सुरू आहे. परंतु जर अशा घटनेमध्ये त्यांनी आम्हाला म्हणजे त्यांचे कोणाशी वैर भावना असेल किंवा काही भांडणं झालेले असेल, अशा व्यक्तीचे नावं जर दिल्यास त्यामध्ये अधिक तपास होऊन आम्हाला त्या तपासामध्ये त्या व्यक्तीचा छडा लावण्याकरता आम्हाला मदत होईल.
ठाणेदारांना हे सगळं विचारलं तर काय आहे, त्या पोलिसांना तपास करण्यासाठी कोणीतरी संशयित व्यक्ती हवे असतात.
हो हो बरोबर.
तुम्ही सांगितलं CDR वगैरे, तर ते मोबाईल नंबरची ते तपासणी करतायत आणि ते म्हणतायत की आम्ही आहेत आता जवळ आरोपींच्या.
हां. हो हो.
आता मागं मी आमदारांना सुद्धा माहिती दिली होती की या संदर्भात अशा ज्या घटना घडतायत तर याला कायदा झाला पाहिजे.
नाही, बरोबर.
आता त्याला प्रावधान नाही आहे पोलिसांच्या दृष्टीनं की बा एखाद्या व्यक्तीनं अशी घटना जर केली तर त्याला काही नाही, त्याला फार झालं तर 1-2 दिवसाची जेल, जामीन आणि मग चालली तारीख त्याची नुकसान भरपाई याच्यामध्ये, नुकसानीच्या याच्यामध्ये.
हो हो. केली तर कोणत्याच कायद्यामध्ये तरतूद नाही झालेली. बस चालली तारीख. हो
पण असा जर विधानसभेमध्ये कायदा केला तर ते होईल. परंतु आपल्या विधानसभेला शेतकऱ्यापेक्षा तुमचं काय म्हणता आपण औरंगजेबाची कबर, दिशा सालियन, हा वेगळ्या वेगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत.
हो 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 ते वेगळ्याच गोष्टी चाललेल्या आहेत. शेतकऱ्यावर बोलायला कोणीही तयार नाही.
हा, कर्जमाफी बद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
कर्जमाफी तर ही झालीच पाहिजे, शेतकऱ्याला दिलीच गेली पाहिजे, ती हक्काची आहे त्यांची.
हा हा,
आणि जे भाजप सरकार आहे, युतीचं सरकार आहे, यांनी घोषणा केलेली तशी करारनाम्यामध्ये, तर त्यानुसार सरकार स्थापन होऊन जवळपास 7-8 महिने झालेत, त्यानुसार कर्जमाफी केली पाहिजे.
बरोबर.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी शब्द पाळला पाहिजे शेतकऱ्यांसाठी.
देवेंद्र फडणवीस साहेब त्या शब्दावर बोलतच नाहीत. अजितदादा बोलतात तर ते म्हणतात की तुम्ही नव्हेच, मी घोषणाच केली नव्हती म्हणतात ते, आणि ते चिडतात, खूप चिडतात ते. त्यांचे कृषी मंत्री पण चिडतात. आता इतके चिडखोर लोक मंत्रिमंडळात कशाला फडणवीस साहेब ठेवतात हाही प्रश्न आहे. परंतु बाप दाखवा नाही तर श्राद्ध घाला ही भूमिका तुम्हाला आम्ही घेणार आहे. कारण की तुम्हाला एक तर कर्जमाफी करावं लागेल किंवा शेतकऱ्यांची माफी मागावं लागेल की आम्ही निवडून येण्यासाठी खोटं आश्वासन दिलं. आंदोलन याला येसाल ना, सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे.
100% कुठेही आंदोलन झालं तरी येण्यास तयार आहे.
मी मागं 1-2 जे व्हिडिओ केले होते की त्याच्यामध्ये मी अनेक शेतकऱ्यांना अपील केलं होतं की तुम्ही कमेंट्समध्ये मोबाईल नंबर टाका. शेतकरी मोठ्या प्रमाणात कमेंट्समध्ये मोबाईल नंबर टाकत होते, पण यूट्यूब ते कमेंट्स डिलीट करत होतं. यूट्यूबच्या कम्युनिटी गाईडलाईनच्या विरोधात आहे की कमेंट्समध्ये लोकांचे मोबाईल नंबर घेणं. त्याच्यामुळं आता आपण एक नवीन तुम्हाला माझ्याशी संपर्क करण्याचा एक हे देतोय लवकरच. मग त्या माध्यमातून आपले सगळे आपण लोक एकत्र करू, नियोजन घेऊ आणि शेतकरी नेते सगळेच लोक आपल्यासोबत आहे. कोणा जातीचा नाही, धर्माचा नाही, पक्षाचा नाही, पंथाचा नाही. हा मोर्चा किंवा हे आंदोलन शेतकऱ्यांचं आहे, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आहे. त्याच्यामध्ये संप करणं म्हणा, पदयात्रा म्हणा किंवा एखाद्या मध्यवर्ती ठिकाणी आंदोलन म्हणा, हे आपल्याला करायचं आहे. आणि शेतकरी संघटित झाला नाही तर तो संपेल. त्याच्यामुळं संपल्यापेक्षा आपण एकत्रित राहूयात. आणि यांचं जे नुकसान झालं त्या नुकसानीचा मी पाठपुरावा तर करतोच आहे, त्यांच्या आरोपीपर्यंत आपण पोहोचलो पाहिजे. आणि त्या आरोपीची आम्ही जर पकडल्या गेला तर या जागदरी गावामध्ये धिंड काढल्याशिवाय राहणार नाही. आणि कदाचित तो आरोपी हा व्हिडिओ बघत असेल तर त्याला नालायकाला, हरामखोराला लाज वाटायला पाहिजे की आज त्या माणसाला काय दुःख होतंय. ठीक आहे, त्याचं काय नुकसान झालं वगैरे, आता शेतकऱ्याचं नुकसान नेहमीच आहे, परंतु लाज वाटली पाहिजे की आपण शेतकरी असताना आपण सुद्धा एका दाण्याचे हजार दाणे करतो आणि शेतकरी शेतकऱ्याच्या अशा जर गोष्टी जळत असतील तर याच्यापेक्षा दुर्दैव काय आहे. धन्यवाद.